नमस्कार. प्रजासत्ताक दिन, गणतंत्र दिवस, रिपब्लिक डे, नाव अनेक, रूप अनेक, रंग अनेक, पण देश मात्र एक. आज अशा सुवर्ण अशा भारत देशाचा प्रजासत्ताक दिन आहे. त्या निमित्ताने सगळ्यांना, देशवासियांना, विशेषतः युवा वर्गाला प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तसेच आज अशा सुंदर दिवशी MY NEWS चॅनलचा 7वा वर्धापन दिन आहे. जवळपास 7 वर्षाचं विश्वसनीय नाव संबंध पंचक्रोशीत नव्हे पण महाराष्ट्रभर कोरलं गेलेलं आहे. अशा माय न्यूजच्या वर्धापन दिनानिमित्त त्यांना खूप खूप शुभेच्छा. 1 लाख सबस्क्रायबरचा पल्ला गाठलेला आहे. असंच अजून लाखोंच्या संख्येने सबस्क्रायबर वाढावं हीच या निमित्ताने माय न्यूजच्या सगळ्याच प्रेक्षकांना आणि टीमला शुभेच्छा.